नमस्कार मंडळी, नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण गेल्या अनेक दिवसांपासून बघत असाल तर लोकसभेची निवडणूक जी आहे ती तोंडावरती आलेली आहे आणि अशात कधीही लोकसभा निवडणुकीची घोषणा होऊ शकते आणि तारीख जाहीर केल्या जाऊ शकते. मात्र सध्या उमेदवारांची चाचपणी सुरू आहे आणि याच दरम्यान आता मोदी मोदी आणि अमित शाह यांचा महाराष्ट्र दौरा सुरू आहे. अमित शाह सध्या छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दौऱ्यावरती आलेले आहे आणि त्यांची जंगी विराट अशी सभा देखील पार पडणार आहे. मात्र प्रश्न हा निर्माण होतोय की अमित शहांची पहिली सभा महाराष्ट्रातील उमेदवारही जाहीर झालेले नसतानाही छत्रपती संभाजीनगरमध्ये नेमकी का होते, यामागे नेमकी काय राजकीय खेळी आहे, या सर्व गोष्टींवरती सध्या जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्याची आपल्याला बघायला मिळते. खरं म्हटलं तर सध्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर हे केंद्रस्थानी मानलं जात आहे. लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर या ठिकाणच्या जनतेचा जो काही कौल येणार आहे त्याच पद्धतीचा कौल महाराष्ट्रामध्ये देखील आहे का हे तपासण्यासाठी खास करून केंद्रीय मंत्र्यांची या ठिकाणी येणे जाणे जे आहे ते अधिक वाढल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे अमित शाह या ठिकाणी आल्यामुळं वेगवेगळ्या चर्चांना उधाण येताना आपल्याला बघायला मिळालं जात आहे. विशेष म्हणजे राजकीय वर्तुळामध्ये वेगवेगळे तर्क वितर्क देखील लावले जात आहेत. छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा सुरुवातीपासूनच गड मानला जातो. या ठिकाणी शिवसेनेचा लोकसभेचा उमेदवार तब्बल चार पंचवार्षिक खासदार म्हणून निवडून देखील आल्याचं आपल्याला बघायला मिळालं आहे. मात्र दोन हजार एकोणावीस मध्ये हे चित्र बदलताना बघायला मिळालं. दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ झाला की काय अशी चर्चा नंतर मतदारांमध्ये सुरू होती. त्याला कारणही तसंच होतं. हर्षवर्धन जाधव जे की मराठा समाजातून येतात, मराठा चेहरा म्हणून त्यांनी दोन हजार एकोणावीस ची निवडणूक लढवली होती आणि मोठ्या प्रमाणामध्ये मतदान देखील त्यांनी मिळवलं होतं. यातच चंद्रकांत खैरे आणि या दोघांमध्ये अटीतटीची लढत झाली आणि तिसऱ्याचा लाभ म्हणजेच इम्तियाज जलील हे खासदार म्हणून देखील निवडून आल्याचं आपल्याला बघायला मिळालं. आगामी काळातही म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये देखील असं चित्र निर्माण होणार का हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मित्रांनो सध्या चर्चा रंगली आहे ती म्हणजे शिंदे की भाजप नेमकी उमेदवारी तर कोण देणार, त्यामुळे सध्या छत्रपती संभाजीनगर हे राजकीय वर्तुळामध्ये चर्चेचं केंद्रस्थान बनलं आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी भाजपनं देखील आपला दावा सांगितलेला आहे की या ठिकाणी भाजपच्या वतीनं लोकसभेचा उमेदवार दिला जाईल, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या गटाकडनं देखील जोरदार या ठिकाणी तयारी सुरू असल्याचं बोललं जात आहे. एकनाथ शिंदे यांची मागणी आहे की सुरुवातीपासूनच शिवसेनेचा गड असलेला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी लोकसभेची उमेदवारी ही आमच्याकडे देण्यात यावी. मात्र भाजपच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार मागणी आहे की लोकसभेसाठी उमेदवारी मात्र आपल्याच पक्षाला मिळायला हवी. तसा परिस्थिती नेमकी काय आहे, वातावरण अनुकूल आहे की प्रतिकूल, या संदर्भात देखील चर्चा सुरू आहे. आणि त्याच संदर्भामध्ये आता शक्ती प्रदर्शन करण्यासाठी अमित शहांची सभा छत्रपती संभाजीनगरमध्ये होते असं सांगितलं जात आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक जण सध्या लोकसभेचा चेहरा असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे भाजपनं यावेळी नवं मिशन हाती घेतलंय, ते म्हणजे की नव्या चेहऱ्यांना अधिक संधी द्यायची. आता नवा चेहरा भाजपकडनं छत्रपती संभाजीनगरसाठी कोण देण्यात येणार हे बघणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच शंभर पेक्षा अधिक लोकसभेच्या उमेदवारांची यादी ही दिल्लीमधून फायनल करण्यात आली आहे. मात्र महाराष्ट्रातील एकही उमेदवार हा लोकसभेसाठी फायनल करण्यात आलेला नाही आहे आणि तो देखील लवकरच करण्यात येणार असल्याचं बोललं जात आहे. कारण आज किंवा उद्या मुंबईमध्ये भाजपची बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीमध्ये लोकसभेच्या जागेवरती चर्चा करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे मंडळी, आपण जर बघितलं असेल तर छत्रपती संभाजीनगर मधून लोकसभेसाठी भाजपकडनं भागवत कराड यांचं नाव देखील समोर येत आहे, तर दुसरीकडे अतुल सावे यांच्या नावाची देखील चर्चा आहे. खरं तर दोन्हीही सध्या मंत्रिपदावरती विराजमान असल्याचं आपल्याला बघायला मिळतात. एकंदरीतच मित्रांनो, आपण जर बघितलं तर इतकंच नव्हे तर काही नव्या चेहऱ्यांची देखील भाजपकडनं जोरदार चर्चा असल्याचं बोललं जात आहे. मात्र या ठिकाणी भाजपचा उमेदवार असणार की शिंदे गटाचा हे बघणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. कारण शिंदे गटाकडून देखील शिंदे गटाकडनं देखील या ठिकाणी मंत्री संदीपान भुमरे यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी अपक्ष म्हणून विनोद पाटील देखील येत आहेत आणि विनोद पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की मुख्यमंत्र्यांसोबत माझी देखील चर्चा झाली होती आणि मुख्यमंत्र्यांनी मला एक प्रश्न विचारला होता की लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात का, तर त्यावरती मी देखील सकारात्मक उत्तर दिलेलं होतं, मी देखील होकार दिलेला आहे. मात्र त्यांच्याकडनं अजूनही कुठल्याही प्रकारची बैठक बोलवण्यात आली नाही किंवा स्पष्टीकरण मला मिळालेलं नाही. मात्र मी लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. एकंदरीतच मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणासाठी सर्वात महत्त्वाचा जिल्हा मानला जातो तो छत्रपती संभाजीनगर. दोन हजार एकोणावीस मध्ये गणित जी आहे ती पूर्ण बदलताना आपण बघितलेली होती आणि आता दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरकर हे लोकसभेसाठी एक नवा चेहरा देणार का, नव्या उमेदवाराला संधी देणार का, असे अनेक प्रश्न या ठिकाणी सध्या राजकीय वर्तुळामध्ये निर्माण झालेले आहेत आणि त्याचेच उत्तर जाणून घेण्यासाठी आजच्या या स्पेशल लाईव्ह मध्ये आपण या ठिकाणी भेटलेलो आहोत. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचं राजकारण आपण जर आतापर्यंत बघितलं तर लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जाती आणि धर्मावरती मतदान मागितलं जातं. विशेष म्हणजे खान की बाण अशी टॅगलाईन दोन हजार एकोणावीस ला चालवण्यात आलेली होती. त्यापूर्वी देखील दोन हजार चौदा मध्ये अशा स्वरूपाची टॅगलाईन चालवण्यात आलेली होती. एकंदरीतच अशा प्रकारची टॅगलाईन चालवताना दोन धर्मामध्ये या ठिकाणी मतांचं ध्रुवीकरण होतं आणि त्यातून ज्या बाजूने अधिक वोटिंग एक दुसऱ्या धर्माचे आहे त्या बाजूने या ठिकाणी संपूर्ण गणित जे आहे ते बदलताना आपल्याला बघायला मिळतं. दोन हजार एकोणावीस मध्ये देखील चंद्रकांत खैरे हे विजयी झाले असते, मात्र त्या ठिकाणी त्यांना अटीतटीची लढत ही हर्षवर्धन जाधव यांच्यासोबत करावी लागलेली होती. हिंदुत्व मताचं या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर दोन भागामध्ये ध्रुवीकरण झाल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. दोन्हीकडे ही मतं विभाजित झालेली होती आणि त्यातून मात्र इम्तियाज जलील यांचा विजय झालेला होता. मात्र दोन हजार चोवीस मध्ये असं समीकरण होताना आपल्याला बघायला मिळणार नाही. मात्र ज्या पद्धतीनं सध्या शिंदे गट असेल, भाजप असेल, आग्रह आहे त्यानुसार मात्र असं होऊ शकतं असं देखील बोललं जात आहे. तर दुसरीकडे इम्तियाज जलील यांनी काही दिवसांपूर्वीच पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की मी छत्रपती संभाजीनगर मधून निवडणूक लढणार नाही, तर मला मुंबईतून निवडणूक लढवायची आहे असं त्यांनी या ठिकाणी जाहीर केलं होतं. मात्र आगामी काळामध्ये काय होतं हे बघणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती तीन पक्ष सध्या वोट बँक गोळा करताना आपल्याला बघायला मिळतात. त्यातच आता मनसेने देखील उडी घेतलेली आहे, त्यामुळं मतांचं मोठ्या प्रमाणामध्ये विभाजन होताना आपल्याला बघायला मिळेल. मात्र सध्या तरी आपल्याला लोकसभेसाठी मोठ्या प्रमाणामध्ये जो काही कल दिसतोय किंवा मतदारांच्या ज्या बाजूने कल आहे तो म्हणजे उद्धव ठाकरे या गटाकडनं आहे. शिवसेनेचाच हा दुसरा गट आहे जो की उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना म्हणून ओळखला जातो. त्यांच्याकडनं जवळपास शिवसेनेकडनं चंद्रकांत खैरे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलाय. वैजापूरला उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत एक बैठक पार पडलेली होती, एक सभा पार पडलेली होती आणि या सभेमध्ये चंद्रकांत खैरे यांच्या नावावरती जवळपास शिक्कामोर्तब करण्यात आलाय. असं जर असेल तर चंद्रकांत खैरे यांचा विजय निश्चित मानला जातोय. तर दुसरीकडे मात्र महायुतीकडून कुठलाही उमेदवार अजून जाहीर झालेला नाहीये. महाविकास आघाडीकडनं चंद्रकांत खैरे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलाय आणि त्यांचं नाव जवळपास निश्चित मानलं जात आहे. मात्र आगामी काळामध्ये जर जनमत घेण्यात आलं तर त्यामध्ये काही बदल झाले तर ते देखील होऊ शकतात. मात्र हिंदुत्वाच्या मतावरती सध्या दोन प्रबळ दावेदार आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. एकीकडे चंद्रकांत खैरे आहे तर दुसरीकडे महायुतीकडून जो कोणी उमेदवार दिला जाईल तो एक उमेदवार असेल आणि मनसे देखील या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभा लढवणार का यावरती अजून कुठल्याही प्रकारचं स्पष्टीकरण आलं नाहीये. मात्र त्या पद्धतीने देखील दुसरा एखादा उमेदवार आला तर नक्कीच हिंदुत्व मताचं या ठिकाणी विभाजन होऊ शकतं. पण या ठिकाणी चंद्रकांत खैरे यांचा विजय देखील निश्चित मानला जातोय. जास्तीत जास्त वोट बँक सध्या चंद्रकांत खैरेंकडे आहे. त्याला कारणही तशीच आहे, शिवसेनेत पडलेली गेल्या वर्षीची फूट आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे असलेली सहानुभूतीची लाट आणि दोन हजार एकोणावीस मध्ये चंद्रकांत खैरे यांचा केविलवाणा झालेला पराभव, या सर्व गोष्टी आता कुठेतरी चंद्रकांत खैरे यांच्या विजयासाठी अनुकूल अशी परिस्थिती जी आहे ती निर्माण करताना आपल्याला बघायला मिळतात. आणि निश्चितच अशी परिस्थिती जर निर्माण झाली तर महायुतीसाठी हा मोठा फटका असू शकतो आणि या ठिकाणी पुन्हा एकदा चंद्रकांत खैरे त्यांच्या शिवसेनेचा झेंडा फडकवताना आपल्याला दिसेल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांचा गड जिंकू शकतो. मात्र जर या ठिकाणी पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडी आणि एम I am एकत्र आले नाही तर, कारण पूर्वी इम्तियाज जलील यांच्या विजयासाठी मोठा सिंहाचा वाटा होता तो म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा. कारण एम I am आणि वंचित बहुजन आघाडीची जी काही या ठिकाणी दोघांनी सोबत मिळून या ठिकाणी जी निवडणूक लढवलेली होती, दोघांचा वोट बँक एकत्र येऊन या ठिकाणी इम्तियाज जलील यांच्या पाठीमागं मोठ्या प्रमाणामध्ये वोट बँक तयार झालेला होता आणि त्यातूनच इम्तियाज जलील हे साधारण साडेचार हजार मतांनी विजय झाल्याचं आपल्याला बघायला मिळालेले होते. मात्र आगामी काळामध्ये तसे चित्र आपल्याला बघायला मिळणार नाही, कारण सध्या एम I am आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र नाही आहे. त्यामुळं पूर्णपणे वोटिंग जे आहे ते खैरेंच्या पाठीमागं वंचित बहुजन आघाडीचा येऊ शकतं, कारण वंचित बहुजन आघाडीचाही पाठिंबा आता महा या ठिकाणी महाविकास आघाडीकडे जातोय. तर महायुतीला ज्या पद्धतीने या ठिकाणी वातावरण तयार होणं किंवा वातावरण निर्मिती होणं गरजेचं असते, ती वातावरण निर्मिती होताना आपल्याला दिसणार नाही. त्यामुळे निश्चितच चंद्रकांत खैरे यांच्या बाजूने सध्या तरी परिस्थिती आहे. मात्र मतदारांच्या मनात काय हे अद्यापही अजून स्पष्ट झालेलं नाही आहे किंवा तसं चित्र आपल्याला अजूनही दिसत नाहीये. मात्र सध्या तरी मतदारांमध्ये ही चर्चा आहे की दोन हजार एकोणावीस ला केलेली चूक आपल्याला पुन्हा करायची नाही. एक हाती आणि एका बाजूने या ठिकाणी चंद्रकांत खैरे किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटाच्या बाजूने आपल्याला उभं राहायचं आहे आणि त्यांनाच या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान आपल्याला करायचं आहे, असं सध्या वातावरण संपूर्ण जिल्हाभरात तयार झालेलं आहे. तर दुसरीकडे मोदी लाट ज्या पद्धतीनं येते ती मोदी लाट दोन हजार चोवीस मध्ये देखील कायम राहील का हे बघणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मित्रांनो आपण जर बघितलं असेल तर अमित शहांची होणारी सभा आणि आगामी काळामध्ये राजकीय गणित बदलताना आपल्याला ती दिसतीलच, कारण वोट बँक जी आहे ती आपण जर बघितलं तर विधानसभेचे जे काही मतदारसंघ आहे त्यानुसार देखील आणि त्या ठिकाणच्या प्रस्थापित नेत्यांच्या पाठीमागे असलेली वोट बँक ही कोणाच्या बाजूने झुकते हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. इम्तियाज जलील यांना अतिशय अप्रत्यक्षरित्या पाठिंबा देण्याचं काम त्यावेळी अब्दुल सत्तार यांनी केलेलं होतं आणि अब्दुल सत्तार यांच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात असलेला जो काही वोट बँक होता तो या ठिकाणी इम्तियाज जलील यांच्या पाठीमागे उभं राहिल्याचं आपल्याला त्या काळी बघायला मिळालेलं होतं. त्यामुळं कुठेतरी या ठिकाणी इम्तियाज जलील यांचा विजय जो आहे तो अतिशय सोपा झालेला होता, पण आगामी काळामध्ये असं होणार नाही, कारण या ठिकाणी इम्तियाज जलील यांचा पूर्णपणे पाठिंबा आता शिंदे गट आणि भाजप सोबत आहे. त्यामुळे देखील भाजपकडनं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वोट बँक असेल. जी काटेची लढत आपल्याला किंवा काटेकी टक्कर आपण ज्याला म्हणतो ती महायुती आणि महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांमध्ये होताना आपल्याला बघायला मिळेल, कारण वंचितची साथ आता महाविकास आघाडीला मिळाली आहे आणि इकडे जर आपण बघितलं असेल तर राष्ट्रवादीची साथ ही महायुतीला मिळाली. त्यामुळं जे काही आपण आतापर्यंत बघत आलोय की कुठल्याही प्रकारचं म्हणजे धर्म धर्मनिरपेक्ष वोटिंग आपण ज्याला म्हणतो किंवा जे कुठल्याही एक चांगल्या उमेदवाराला निवडून देण्याची क्षमता ठेवणारे जे काही वोट बँक आहे ते या ठिकाणी राष्ट्रवादीकडेही आहे आणि इकडे इम्तियाज जलील म्हणजेच एम I am कडेही आहे. मात्र आगामी काळामध्ये आपण जर जातीनिहाय किंवा धर्मनिहाय वोटिंगची जर विभागणी केली तर निश्चितच यावेळी इम्तियाज जलील निवडून येतील अशी शक्यता फारच कमी असल्याचं दिसून येत आहे. आगामी काळामध्ये नेमकी काय होतं हे बघणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे भाजप अतिशय वेगळ्या पद्धतीने रणनीती आखताना बघताय. अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस लोकसभेच्या जागा जिंकण्याचं भाजपचं ध्येय आहे. त्यातील जवळपास सत्तर टक्के जागा हे भाजपला लढवण्याचं सध्या ध्येय ठेवलेलं आहे. तशी कार्यकर्त्यांची मागणी आहे की जास्तीत जास्त तेहतीस जागा या भाजपनं लढवाव्यात अशी मागणी सध्या आमदारांकडनं आणि भाजपच्या कार्यकर्त्यांकडनं मोठ्या प्रमाणात करण्यात येते. मित्र पक्षांना कमीत कमी जागा द्याव्या, त्यांचं समाधान करण्यासाठी विधानसभेची निवडणूक आहे त्यामध्ये त्यांचं समाधान करण्यासाठी त्यांना आपण जास्तीत जास्त जागा देऊ असं या ठिकाणी एकंदरीतच भाजपची रणनीती असल्याचं बोललं जात आहे. तसं राजकीय जाणकार देखील सांगतायत की आगामी काळामध्ये देखील मोदी आणि अमित शाह ही अशाच प्रकारची काहीतरी स्ट्रॅटर्जी बसवतील आणि त्यानुसार महाराष्ट्राचं राजकारण हे बदलताना आपल्याला बघायला मिळू शकतो. मात्र मोठ्या प्रमाणामध्ये भाजपला फटका बसणार आहे तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. मराठा आरक्षणाचा प्रश्न कुठल्याही प्रकारे मार्गी लागलेला नाही. दहा टक्के जे आरक्षण दिलंय ते मराठा समाजाला अमान्य असल्याची चर्चा जोरदार राजकीय वर्तुळामध्ये आहे. कारण ज्या पद्धतीनं दहा टक्के आरक्षण जाहीर केलं त्यानंतर कुठल्याही प्रकारचा जल्लोष हा मराठा समाजाकडनं करण्यात आला नाही. मात्र ज्या मराठा आमदारांचा भाजपला पाठिंबा आहे त्यांनी जोरदार या ठिकाणी आनंद उत्सव साजरा केल्याचं बघायला मिळालं होतं. मात्र सर्वसामान्य जनता ही आजही मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं निश्चितच मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे ही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मतदार असल्याचं बोललं जात आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आगामी काळामध्ये यश मिळवताना देखील मनोज जरांगे पाटील दिसतील. मात्र कुठलाही राजकीय स्वार्थ नसल्याचं मनोज जरांगे पाटील वारंवार सांगतात. मात्र मराठा समाजाकडनं एक जोरदार चर्चा सुरू आहे ती म्हणजे लोकसभेमध्ये प्रत्येक गावातून दोन फॉर्म यायलाच हवे. जर दोन उमेदवार लोकसभेच्या रिंगणात प्रत्येक गावातून उतरले तर निश्चितच निवडणूक आयोगाची धावपळ मोठ्या प्रमाणामध्ये आणि प्रशासनाची धावपळ मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकते. आणि अशात मात्र जो काही महायुतीचा उमेदवार असेल त्याला जोरदार धक्का देण्याचं काम या ठिकाणी मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाकडनं करण्यात येईल. कारण भाजपचा जो होता पहिला प्लॅन तो कुठेतरी फसताना आपल्याला बघायला मिळतोय. भाजप दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकानंतर महाराष्ट्रामध्ये मराठा चेहरा शोधतोय जो की त्यांना विधानसभेमध्ये वापरता येईल आणि मराठा वोट बँक आपल्याकडे खेचता येईल. खरं तर सुरुवातीला दोन हजार चौदा पूर्वीचं जर वातावरण आपण बघितलं तर त्यावेळी गोपीनाथ मुंडे यांनी महाराष्ट्रामध्ये माधव या प्रकारची एक संकल्पना राज्यभरामध्ये वापरलेली होती आणि त्यातून बहुजन समाज जो आहे तो भाजप सोबत जोडण्याचं काम केलेलं होतं. माधव मध्ये माळी, धनगर आणि वंजारी असं समीकरण जोडण्याचं काम या ठिकाणी गोपीनाथ मुंडे यांनी केलेलं होतं. तशाच पद्धतीचं काम नंतरच्या काळामध्ये भाजपला मराठा चेहरा आपल्याकडे खेचण्यासाठी गरजेचं होतं. ज्या पद्धतीनं ओबीसी हे हक्काचं वोट बँक भाजपकडे आहे त्याच पद्धतीनं हक्काचं वोट बँक हे मराठा समाजाचं देखील आपल्याकडे असायला हवं. यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये भाजप हा आग्रही होता. भाजपला तसा मराठा चेहरा शोधण्यामध्ये अपयश आल्याचं आपल्याला सध्या तरी दिसत आहे. कारण सुरुवातीला नारायण राणे यांना सोबत घेतलं. नारायण राणे यांनी सुरुवातीला मराठा आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणामध्ये राज्यभरामध्ये चळवळ उभी केलेली होती. नारायण राणे यांच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज उभा राहिलेला होता. मात्र भाजपमध्ये गेल्यानंतर जो काही मराठा समाज नारायण राणे यांच्या पाठीमागे होता तो तुटल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळालं. त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रभरामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मोर्चे काढण्यात आले. तब्बल साठ मोर्चे या ठिकाणी महाराष्ट्रभरामध्ये निघाले. त्यातून देखील चेहरा शोधण्याचं काम भाजपने केलं. नंतरच्या काळामध्ये भाजपने मराठातील राजघराण्यातील व्यक्तींना देखील आपल्या पक्षात घेतला. त्यात उदयनराजे भोसले असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, या सर्वांना आपल्या पक्षात घेतलं. मात्र तरी देखील हक्काची मराठा समाजाची वोट बँक आपल्याकडे खेचण्यात भाजप अपयशी ठरला. त्यानंतर भाजपनं शिवसेनेमध्ये फूट पाडून या ठिकाणी एकनाथ शिंदेंना आपल्या सोबत घेतला. एकनाथ शिंदे हा मराठा चेहरा असल्याचं भासवत मराठा वोट बँक वळवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यात देखील पुन्हा एकदा अपयश येताना दिसत असतानाच या ठिकाणी भाजपनं अजितदादांनाही आपल्या सोबत घेतलं. मात्र तरी देखील मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाचा पाठिंबा हा भाजपला मिळू शकला नाही आणि भाजपला हवी असलेली मराठा समाजाची वोट बँक आणि तशी कुठल्याही प्रकारची एक साखळी तयार करता आली नाही आणि त्यामुळेच भाजप कुठेतरी एक नव्या चेहऱ्याच्या शोधात असल्याचं बघायला मिळत आहे. त्यातच मराठा आंदोलनाचा पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा प्रश्न पेटला. मराठा आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये मनोज जरांगे पाटलांनी उभं केलं आणि एक राज्यभरामध्ये वातावरण निर्मिती झाली आणि यातूनच भाजपला कुठेतरी फटका बसताना दिसायला लागला. भाजपनं दोन हजार एकोणावीस ची निवडणूक पार पडल्यानंतर दोन हजार एकवीस पासून तावडे समिती नेमली. तावडे समिती ठिकठिकाणी राज्यांमध्ये आणि देशभरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं सर्वे करते. यामधून कोणता उमेदवार कशा पद्धतीनं निवडून येऊ शकतो, त्या ठिकाणी किती चेहरे नवे द्यावा लागू शकतात, अशा पद्धतीची व्यूहरचना केली जाते आणि त्यामधूनच आगामी काळातील निवडणुकीची स्ट्रॅटेजी ठरवली जाते. तसं एकंदरीत रणनीती जी आहे ती आखल्या जाते. त्यातच तावडे समितीने दोन वेळा अहवाल दिला, तो म्हणजे भाजपला सध्या तरी राज्यामध्ये एक चांगल्या पद्धतीची जे काही वातावरण आहे ते निर्मिती झालेली नाहीये. भाजपला मोठा फटका बसू शकतो. लोकसभेमध्ये जास्तीत जास्त भाजप बावीस जागांवरती निवडून येऊ शकतो अशी शक्यता, तसा अहवाल हा विनोद तावडे समितीनं गेल्या काही सहा महिन्यांपूर्वीच या ठिकाणी दिल्ली या ठिकाणी पाठवलेला होता, वरिष्ठांकडे पाठवलेला होता. त्यानंतर भाजपनं पुन्हा तयारी सुरू केली आणि मनोज जरांगे यांचं आंदोलन कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न सुरू असल्याची ज्या पद्धतीनं टीका मनोज जरांगे करतात त्या पद्धतीची व्यूहरचना आखल्याचं राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे. तसे राजकीय जाणकारांचं देखील मत असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. राजकीय विश्लेषक असं सांगतात की मनोज जरांगे यांचं आंदोलन जर दाबलं तर भाजपला जे काही पंचेचाळीस मॅजिक फिगर हवी आहे ती मिळू शकते. मात्र त्यासाठी मनोज जरांगे यांचं आंदोलन दाबणं तितकंच गरजेचं असल्याचं बोललं जात आहे. मात्र आगामी काळामध्ये कशा पद्धतीनं भाजप व्यूहरचना करते हे बघणं देखील तितकंच महत्वाचं आहे. भाजपला बावीस जागांपर्यंत यश मिळू शकतं, तर त्याच तुलनेत सतरा खासदार असलेल्या शिंदे गटाच्या शिवसेनेला देखील आठ ते नऊ जागांपर्यंत यश येऊ शकतं आणि अजितदादांना चार ते पाच जागांपर्यंत यश मिळू शकतं असा एक अहवाल सहा महिन्यांपूर्वी प्रसिद्ध करण्यात आलेला होता. त्यानंतर मात्र आता भाजपनं एक नवी व्यूहरचना आखली आहे. तेहतीस जागा भाजप लढवणार असल्याचं बोललं जात आहे, तर बारा ते नऊ जागा या ठिकाणी शिंदे गटाला दिल्या जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. तर उर्वरित चार जागा या ठिकाणी अजितदादा गटाला दिल्या जाऊ शकतात, म्हणजेच राष्ट्रवादीला दिल्या जाऊ शकतात, अशी एक व्यूहरचना आखल्याचं बोललं जात आहे. मात्र सर्वात महत्वाची आणि मोठी बातमी जी समोर येते ती म्हणजे भाजप महाराष्ट्रामध्ये जवळपास बारा ते पंधरा नवे चेहऱ्यांना संधी देणार आहे. आता ही नवे चेहरे कोणकोणत्या लोकसभेच्या मैदानात उतरणार हे देखील बघणं महत्वाचं ठरणार आहे. कोणकोणत्या ठिकाणी लोकसभेच्या मतदारसंघामध्ये या नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार आणि कशा पद्धतीनं त्या ठिकाणचं वोट बँक हे त्याकडे खेचण्यात ते यशस्वी होणार हे बघणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच मित्रांनो, आपण लोकसभेचे गणित देखील जाणून घेतले, छत्रपती संभाजीनगरचं राजकारण सध्याच्या स्थितीला काय सांगताय ते देखील जाणून घेतलंय. या सर्व संदर्भात आपली प्रतिक्रिया नेमकी काय आहे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. मात्र गेम चेंजर ठरणार आहे तो म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रश्न आणि भाजपला हवा असलेला मराठा चेहरा. आगामी काळात काय होतं हे बघणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. तुमचं मत आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं.